मुंबईतील रस्ते चांगले करतोय तर तुम्हाला पोटदुखी का? डांबरात हात काळे करण्याची संधी आता तुम्हाला मिळणार नसल्याचं Eknath शिंदेंनी आदित्य ठाकरेंवर हल्लाबोल केला. काहींचा जीव मुंबईच्या रस्त्यांमध्ये असल्याचंही Eknath शिंदेंनी म्हटलेलं आहे.
डांबरात हात काळे करण्याची संधी आता मिळणार नाही. आणि म्हणून जसा राजाचा जीव पोपटात असतो तसा काही जणांचा जीव मुंबईच्या रस्त्यात आहे. आणि म्हणून या ठिकाणी जुन्या ठेकेदारांची मोनोपॉली आम्ही तोडून टाकली नवी, त्यामुळे काही लोक बिथरलेत. आणि म्हणून या ठिकाणी कॉन्क्रीटच्या रस्त्यांच्या कामाची चौकशी झाली पाहिजे असं जे लोक म्हणतात, नक्की चौकशी करायला पाहिजे. जिथं चुकीचं आहे तिथं चुकीचं आहे. ही महापालिका म्हणजे मुंबई शहरातल्या लोकांचे पैसे आहेत, परंतु त्याचबरोबर 15 वर्षात डांबर का सांबर कोणी खाल्ला हे देखील तिथं पुढे आलं पाहिजे, त्याची चौकशी झाली पाहिजे आणि दूध का दूध पाणी का पाणी समोर आलं पाहिजे.